स्टार्ट.
नमस्कार मंडळी, आज आपण आमच्या शेतामध्ये आलो आहे. आता आम्ही हे हे घेवडा लावलेला आहे बघा. हे पहा, हे घेवडा आहे आपला श्रावणी घेवडा असतो ना, तो घेवडा आम्ही लावलेला आहे. इकडं आमचा भुईमुग आहे, खाली तिकडं बाजरी आहे. आणि हे आता आम्ही खुरपतोय. आता एक खुरपत असताना पहा, हे लवाळा आहे ना, ह्या लवाळा हा लवाळा लई येडा, ह्याला संपूर्ण असा उपटून काढायला लागतोय, तेव्हा ते निघतंय. नाही तर त्याचं राहिलं ना खाली बुडका, एका बुडक्याला अजून दोन चार फुटत्यात, लगेचच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा लवाळा निघतो. त्यामुळे ह्याला असं उपटून काढायचं, असं मुळा सकट ठेवा का ह्या मुळ्या. आता हे लवाळा आहे ना, आपण म्हणतो ना, तर ह्याची पूर्वी पा माणसं काय करायची, हे असे जे गंडे असतात ह्याचे, हे हे बघा, हे आता हे उपटून काढले तर ह्याला गंडे नाहीत आता जास्त खाली, पण ह्याचे जे वाळलेले गंडे असतात ना, हे गंडे असे वाळलेले गंडे असतात, ह्या गंड्याची पावडर करून अशी पूर्वीची जी जुनी लोकं होती ती ह्याने डोकं धुवायची आपलं केस. मग ती केस धुतली ना तर ह्यामुळं ह्याच्या पावडरीमुळं केसांची वाढ व्हायची आणि केस गळ केस गळती बंद व्हायची. आत्ता पण करू शकता तुम्ही. तरी आता आम्ही आता खुरपायला आलेलो आहे. आणि हे पहा सगळा लवाळा झाला आहे. पाऊस येत होता मागच्या आठ दिवसात जरा, त्याच्यामुळं खूप असं तण झालं आहे वावरात आणि हे खूप आता आम्हाला अडचणीचं झालं आहे. आणि पाऊस सारखाच येत होता मागच्या आठ दिवसात, त्यामुळं पहा हे खूप असं तण झालेलं आहे आमच्या रानात. आणि आमचं रान म्हणजे घरापासून जवळपास आम्हाला अर्धा तास लागतो यायला, चालत यायला. तर आम्ही काही चालत येत नाही, आम्ही गाडीवरच येतो. खूप लांब आहे आमचं शेत. हे पहा सगळं असं सगळं दाखव असं. हे पहा आमचं सगळं भुईमुग. आता पहा आम्ही आता ह्या भुईमुगाला, हा भुईमुग पण आम्ही दोन चार दिवस झालं खुरपत होतो. आणि हे पहा आता ह्याला आम्ही असं आता युरिया म्हणजे औषध खत ते घालून आम्ही असं ह्याला भिजवलेलं आहे. आत्ता पाणी दिलेले आहे. आणि खूप सारं आता लाईटच गेली, त्यामुळे आता पाणी बंद झालेलं आहे आमचं. नाहीतर आत्तापर्यंत चालली होती. सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही भिजवणीचं काम करतोय. खाली बाजरी आहे, ती बाजरी पण आमची भिजवून झाली आणि भुईमुग पण आमचा निम्मा भिजवून झालेला आहे. पण लाईटच गेली, त्यामुळे आता आम्ही थांबवलेलं आहे. अशी आमची एकंदरीत शेतीची कामं चालू आहेत आता. आणि मंडळी, कसा वाटला माझा व्हिडिओ? जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ताईला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. नमस्ते मंडळी.